सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
घातक हत्यारे बाळगून दहशत माजविणारा सराईत गुन्हेगार तडीपार. मिरज शहरात पोलीस प्रशासनाची ठोस कारवाई. मिरज शहर व परिसरात घातक हत्यारे बाळगून नागरिकांना गंभीर दुखापत करून दहशत माजविणाऱ्या सराईत गुन्हेगार सोहेल उर्फ शाबाज बादशाह सुभेदार, वय 24, या सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार, हद्दपार करण्याची कारवाई पोलीस प्रशासनाने केली आहे. ही कारवाई दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी प्रवृत्तींच्या विरोधात कडक प्रतिबंधक कारवाईचे निर्देश पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांनी दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. सोहेल उर्फ शाबाज बादशाह सुभेदार याच्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात घातक हत्यारे वापरून दहशत माजविणे, गंभीर जखमी करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे दखलपात्र गुन्हे दाखल होते. वारंवार अटक व प्रतिबंधात्मक कारवाई होऊनही त्याच्या वर्तनात सुधारणा न झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. जामिनावर सुटून पुन्हा गुन्हे करण्याची त्याची सवय कायम असल्याने नागरिकांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण झाला होता. त्याच्या दहशतीमुळे सामान्य नागरिक तक्रार देण्यासही धजावत नसल्याचे पोलिसांनी नमूद केले. कायदेशीर प्रक्रिया व आदेश. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 56 अन्वये हद्दपार प्रस्ताव तयार करून तो उपविभागीय दंडाधिकारी मिरज विभाग यांच्याकडे सादर करण्यात आला. सुनावणीनंतर संबंधित अधिकाऱ्यांनी एक वर्षासाठी सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा आदेश पारित केला. त्यानुसार दिनांक 29/12/2025 रोजी आरोपीस ताब्यात घेऊन सांगली जिल्ह्याबाहेर कर्नाटक राज्यातील कागवाड येथे सोडून तडीपार करण्यात आले. पुढील कारवाईचा इशारा. पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे की निवडणुका व सण उत्सवांच्या काळात रेकॉर्डवरील त्रासदायक व धोकादायक गुन्हेगारांविरोधात हद्दपार, एमपीडीए, मोक्का यांसारख्या कठोर प्रतिबंधक कायद्यांखाली सातत्याने कारवाई करून समाजातील अशा प्रवृत्तींचा समूळ बिमोड केला जाईल. सहाय्यक पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज, जिल्हा सांगली.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.